बीडमधली जी दंगल होती ती आपण घडवली गेली असा आरोप आपल्यावर होत आहे जरांगे पाटील स्वतः आरोप करतात आपल्यावर म्हणतात ना बालिश असा हा आरोप आहे छवन भुजबळ त्या बीडमध्ये जाऊन एवढी दंगल करू शकतो का तर त्याला एक काम काय कारण काय आहे पकडले गेलेले पिस्तोलधारी ही सगळी त्या जरंगेचीच माणसं आहे त्याच्या चोवीस तास त्याच्याबरोबर राहणारी माणसं आहे आणि माझा संबंध काय तिकडे त्या बीडमध्ये गेले कित्येक वर्षात मला असं वाटतं त्या बीडमध्ये मी गेलो नसेल आणि मी कशाला बरं मी माझ्याच लोकांची हव घरं जाळणार एवढा अमानुष नाही मी ज्या पद्धतीनं त्याने जे केलं एवढा अमानुष नाही मी सत्तावन्न वर्ष झाली राजकारणामध्ये वेगवेगळ्या आंदोलनामध्ये मी गेलो परंतु मी जीव धोक्यात नसून आंदोलन केलं मी कुणालाही दगड नाही मारला असा कुठलाही रिपोर्ट माझ्या हाती नाही गेला आणि तेच जरा त्यांच्याबरोबरच्या माणसाचं काढलं कसे पिस्तूल सापडत आहेत हत्यारं सापडत आहेत त्यांच्यावरच्या केसेस किती आहेत त्याच्यामध्ये वाळूमाफी आहेत कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे दोन नंबरचे धंदे करणारे लोक त्याच्यामध्ये आहेत हे सगळे आता पुढे येत आहे साहेब तुम्ही केसेसमधून बाहेर